ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे एवढं आहे तो शेतकरी.
कोकाटे साहेब, एकच मिनिट.
ठीक आहे, बोला.
आउटपुट घ्या ना, आउटपुट घ्या ना. माणिकराव कोकाटे पाहणी दौरा.
अहो, ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही. त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर तो विषय आहे का? भांडवली गुंतवणूक शेतकरी शेती शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक मोठ्या प्रमाणात. नाही नाही द्राक्षाचं नुकसान मुळात कसं झालंय की बहुतांश द्राक्षाचं हार्वेस्टिंग झालेलं आहे आणि जी काही थोड्याफार प्रमाणामध्ये द्राक्षे शिल्लक होती लोकांची टेबल ग्रेप्स, तर मोठ्या पंचावन्न साठ हजार रुपये त्यांना किलोला भाव मिळत होता आणि पहिल्यांदा एवढा भाव या ठिकाणी यावर्षी शेतकऱ्यांना मिळायला लागला आहे. आणि दुर्दैवानं त्यांच्या शे शेतावरती मोठी गारपीट झालेली आहे. आता गारपीट झाल्यानंतर त्याचा इफेक्ट लगेच दुसऱ्या दिवशी मिळत नाही, कदाचित दोन दिवसानंतर मिळतो. त्यामुळे ते जवळपास सत्तर ऐंशी टक्के नुकसान त्यांचं झालेलंच आहे आणि तो जर माल तसाच ठेवला तर तो शंभर टक्के नुकसान होणार आहे. त्यामुळे आता तो माल काढून त्यांनी बेदाण्याला वगैरे जरी विक्री केला तरी काही फार पैसे त्यांना मिळणार नाही. त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान त्यांचं झालेलं आहे. आता टो टोमॅटो आणि पपईचं जे नुकसान पाहिलं मी, त्या संदर्भातले मेन जी अन्ननलिका असते फळांना या ठिकाणी अन्न पोहोचवणारी, त्या नलिकाच मुळात बाधित झालेल्या आहेत. कारण बर्फाच्या आपला बर्फाच्या एक बारीक बारीक तुकड्यामुळं त्याच्यावरती प्रेशर आल्यामुळं त्या संपूर्ण त्या नुकसान झालेलं आहे त्यांचं. त्यांचे पंचनामे केले आहेत. आता काही शेतकऱ्यांचं टेक्निकल अडचण आहे की पीक पेरा त्यांचा द्राक्ष बागायचा आहे, परंतु प्रत्यक्षात कांदा लागवड केलेली आहे, प्रत्यक्षात पपईची लागवड आहे, प्रत्यक्षात आणखी टोमॅटोची लागवड आहे. त्यामुळे ते सध्या जी लागवड असेल त्या लागवडीचे लाईव्ह पंचनामे केल्यानंतर जे काही नियमाने भरपाई ज्या पिकासाठी असेल त्या पिकासाठी त्या शेतकऱ्याला भरपाई देण्याचा प्रयत्न करेल सरकार.
आता द्राक्षाच्या शेतामध्ये कर्जमाफीच्या मुद्द्यावरून काहीसं थोडंसं शेतकरी आणि तुमच्यामध्ये झालं.
ठीक आहे, शेतकऱ्यांची मागणी आहे, तसं शेतकऱ्यांची माझी काही वाद नाही आहे. आमचे मैत्री, तुम्ही मीडियावाले काय करत राहता, सारखे कॅमेरे लावत राहतात, आमचं काही त्या बाबतीत दुमत नाही आहे. शेतकऱ्यांमध्येच दोन मत फरक आहे, त्याच्यामुळे त्यामध्ये त्या बाबतीमध्ये वक्तव्य करणं बरोबर नाही. कारण तो अधिकार माझा नाही. मी तुम्ही मला अनेक वेळा हा प्रश्न विचारला आहे, मी सांगितलं तो अधिकार माझा नाही आहे, कर्जमाफी हा विषय माझा नाहीच आहे.
माझा विषय शेतकऱ्यांना मदत करण्याचा आहे, त्यामुळे मदत कशी करता येईल या दृष्टिकोनातून सरकार एकदम त्यासाठी प्रयत्नशील आहे. आणि मी स्वतः राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांचे पंचनामे करायचे आदेश दिलेले आहेत. आणखी दोन तीन दिवस कदाचित वातावरण राहील, अजून पुढे पण वातावरण येण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी लवकर लवकर पंचनामे केल्याने नुकसान कधी कदाचित दिसत नाही, दोन दिवस गेल्यानंतर नुकसान जास्त दिसतं. त्यामुळे थोडे पंचनामे दोन चार दिवस उशीर लागेल, पण सगळे पंचनामे होतील आणि त्यांना सर्वांना भरपाई मिळेल. आणि कर्जमाफी हा विषय माझा नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती चर्चा करणे योग्य नाही.
कोकाटे साहेब, अ, अंधार खूप पडलाय आता. थोडीशी राष्ट्रवादीची बैठक नंतर ठेवून तुम्ही जर पहिले इथे दौरा केला असता तर जर शेतकऱ्यांना दिलासा मिळाला असता. शेतकऱ्यांना वेटिंग.
काय अडचण नाही, शेतकरी आजही माझ्या बरोबर आहे, अजूनही लागेल तेवढा प्रकाश नसेल तर लाईट बंद करा, तुम्ही बघा तुम्हाला प्रकाश दिसतं की नाही सगळं. काय दिसत नाही तुम्हाला एवढं सांगा मला, तुम्हाला काय दाखवू मी आता? कुठला शेतावरचा कुठल्या गडाला काय मार लागलेला आहे तुम्हाला कुठं बघायचं? चला कॅमेरा घेऊन माझ्यावर तुम्हाला दाखवतो, पपई पण दाखवतो, सगळं दाखवतो तुम्हाला. असं नाही आहे, मी वेळेवर आलेलो आहे. राष्ट्रवादीची बैठक ही वेगळी बैठक होती, ती बैठक पार पाडल्यानंतर या संपूर्ण नाशिक रिजनचे आमदार, खासदार, माजी खासदार, मंत्री सगळे आले होते. त्यामुळे तिथं उपस्थित राहणं, मीच बैठक बोलवली, मीच गैरहजर राहणं बरोबर नाही, परंतु तरीसुद्धा ती अर्धवट सोडून मी या ठिकाणी अंधार पडू नये म्हणून अर्धवट सोडून बैठक आलो इथे आणि शेतकऱ्याच्या बांधावर डायरेक्ट या ठिकाणी पाहणी करायला आलो आहे.
माग
आणि आणखी दोन दोन तीन दिवस मी कंटिन्यू शेतकऱ्याच्या बांधावरती पाहणी करायला जाणार आहे.
काही शेतकऱ्यांशी आम्ही बोललो, त्यांचं म्हणणं असं होतं की ख- सकाळी कृषी मंत्र्यांनी खरं तर आमच्या शेतावर येऊन पाहणी करणं अपेक्षित होतं.
मागच्या काही वर्ष
अगदी दिवस संपत आला आहे तरी अं,
बघा, दिवस, वेळ आणि वार आणि काळ हे काही आपल्या हातात नाही आहे. कधीही आलं तरी पंचनाम्यातून मला अधिकारी माहिती देतात की किती नुकसान कोणत्या शेतीमध्ये झालेलं आहे, शेतकऱ्यांचं किती नुकसान झालेलं आहे. परंतु हा फक्त शेतावर बांधावर जाऊन पाहण्याचा उद्देश फक्त एवढाच आहे की प्रत्यक्षात त्यांना आधार देणं, धीर देणं आणि सरकार बरोबर आहे अशा प्रकारची खात्री देणं हाच एक मार्ग आहे. आणि त्यासाठीच मी या ठिकाणी आलो आहे. मी काही त्यांचं नुकसान भरपाई या ठिकाणी भरून काढणार नाही किंवा मी एका रात्रीतून पीक नीट करणार नाही. मी फक्त त्यांना आधार देण्यासाठी या ठिकाणी आलो की काळजी करू नका, सरकार बरोबर आहे.
मागच्या काही वर्षांपासून साहेब, जेव्हा हे अ, एकूणच जे अवकाळी किंवा गारपीट होतो त्यावेळेस द्राक्ष बागांना खूप कमी मदत मिळतो आणि त्या संदर्भात वारंवार टीका झालेली आहे राज्य सरकारवरती. आता यावेळेस अ, काही मोठ्या प्रमाणात अ, म्हणजे मदत दिली जाईल अ, एक अशा पद्धतीत.
नाही, असं नाही आहे की त्यामध्ये केंद्र आणि राज्य सरकारने आपत्ती आपत्ती व्यवस्थापनाच्या निमित्ताने नैसर्गिक जिथे इथं आपत्ती येईल, जिथं नुकसान होईल त्याचे काही नॉर्म्स दिलेले आहेत, त्या नॉर्म्सप्रमाणे या ठिकाणी त्यांना नुकसान भरपाई मिळते. आणि जर प्रत्यक्षात पंचनामे केल्यानंतर मोठ्या प्रमाणात नुकसान भरपाई झाली, नुकसान झालं असेल तर नुकसान भरपाईसाठी कॅबिनेटवरती विषय नेऊन वेगळा निर्णय सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे कॅबिनेटच्या समोर या ठिकाणी तो विषय मांडेल वेळ आल्यावर.
क्रॉप कव्हर असावं ही शेतकऱ्यांची मागणी, त्याला सबसिडी.
ते बरोबर आहे, त्यांचे म्हणणं शंभर शेतकऱ्यांचे शंभर टक्के खरं म्हणणं आहे. माझं पण तेच मत आहे की शेतकऱ्यांच्या क्रॉप कव्हर आहे, ड्रीप इरिगेशन आहे, त्यानंतर गोडाऊन्स आहे, त्यानंतर शेततळे आहे, या सगळ्या सुविधा शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. त्या शेतकऱ्यांना सुविधा मिळण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. आम्ही पोखराच्या धर्तीवरती एक वेगळी योजना या ठिकाणी राज्य सरकार आणू इच्छित आहे की ज्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतामध्ये भांडवली गुंतवणूक उभी राहील आणि जेणेकरून अशा संकटाला त्याला या ठिकाणी सामोरं जाता येईल, त्यातून त्याला मार्ग काढता येईल, अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी कृषी खात्याच्या वतीनं सुरू आहे.
अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देखील अजितदादांनी हा हा मुद्दा मांडलेला होता क्रॉप कव्हरवर सबसिडीच्या संदर्भात. येत्या काळामध्ये काही
क्रॉप कव्हरवर सबसिडी देणार आहे, त्याच्यानंतर मल्चिंग पेपरवर सबसिडी देणार आहे, त्यानंतर डबल लॅटरल सिस्टीम सुरू करणार आहे, त्यानंतर सूक्ष्म याच्या संदर्भात ड्रीप इरिगेशन संदर्भात आमचा विचार सुरू आहे. शेततळ्याची अमाऊंट या ठिकाणी जी कमी आहे, पंच्याहत्तर हजार आता शेततळ्याला पैसे देतो, त्यामुळे दीड लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण असे वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मजबूत कसं उभं करता येईल या दृष्टिकोनातून शासन निर्णय शंभर टक्के घेणार आहे.
कांद्याच्या भावात घसरण होते, त्यातच आता मोठा फटका सर्वाधिक कांद्याला बसलाय. जवळपास अकराशे हेक्टरवर कांदा जो आहे तो नाशिकमध्ये खराब झाला. कांद्याला भाव मिळावा यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
आता कांद्याला भाव मिळण्यासाठी आम्ही केंद्र सरकारला विनंती केली होती, वीस टक्के एम ई पी आपण त्यांची रद्द केलेली आहे. आता एक्सपोर्ट जे काही हे आहे त्या ड्युटी आहे, एक्सपोर्ट ड्युटी आम्ही पूर्णपणे माफ करून घेतलेली आहे. यामध्ये आणखीन आता पुढे पुढे भविष्यात काय प्रश्न निर्माण होतात त्या दृष्टिकोनातून शासन निर्णय घेईल.
एक्सपोर्ट वरती जे अनुदान देण्याची एक मागणी होतीये, त्या संदर्भात काही केंद्राशी आपण?
नाही, सध्या तर काही माझं बोलणं झालं नाही. सध्या माझं वीस टक्के एक्सपोर्ट ड्युटी कशी कमी करता येईल या दृष्टिकोनातून मी पाठपुरावा करत होतो आणि त्याला सुदैवाने यश आलेलं आहे. आज सगळ्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बऱ्याच लोकांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला आहे, त्यामुळे ती आता शून्य करण्यात आली आहे. पुढे भविष्यात जशी परिस्थिती निर्माण होईल त्याप्रमाणे शासन निर्णय घेईल.
Yes sir, okay, thank you.
Thank you. अण्णा बघून घे.
झालेला आहे. त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी पाऊस होतोय त्या त्या ठिकाणी कृषी अधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांना पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे, स्टँडिंग ऑर्डर्स त्या, त्यामुळे त्यांचे पंचनामे सुरू आहेत. आत्तापर्यंत जवळपास चोवीस जिल्ह्यामध्ये आणि एकशे दहा तालुक्यामध्ये पाऊस मोठ्या प्रमाणावर झालेला आहे आणि तिथले पंचनामेचे फिगर जे आहे ते पंचवीस ते सव्वीस हजार एकरापर्यंत साधारण अंदाज आहे. तर त्यामध्ये संपूर्ण पंचनामे जेव्हा होतील तेव्हा त्या त्या जिल्हाधिकाऱ्याकडनं राज्य शासनाला प्रस्ताव जाईल आणि आपत्ती व्यवस्थापनमधून शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल त्या संदर्भात कॅबिनेटवर चर्चा करून त्यांना आपत्ती व्यवस्था व्यवस्थापनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मदत केली जाईल.
सर्वाधिक जे काही नुकसान झालंय ते कुठे झाल्याचं जाणवतंय काय?
त्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, कारण नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा पीक आहे आणि कांदा पीक मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे, त्यामुळे कांदा पीक तसं बागायती पीक आहे. काही जिरायती याच्यामध्ये गहू, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे कडधान्य आहेत त्या जिरायती पिकामध्येही नुकसान झालेलं आहे आणि काही फळबागा आहेत, म्हणजे समजा तेरा साडेतेरा हजार रुपये आपण जिरायती पिकांना देतो, सत्तावीस हजार रुपये आपण बागायती पिकांना देतो आणि छत्तीस हजार रुपये आपण फळबागांना देतो. असं सर्वसाधारणपणे शासनाचे नॉर्म्स आहेत. त्या संदर्भात आणखी पंचनामे करून नुकसान किती झालं, काय झालं ते सविस्तर माहिती अद्याप या ठिकाणी डिपार्टमेंटकडे प्राप्त नाही. पण सविस्तर माहिती एक दोन चार दिवसामध्ये गोळा झाली की मग त्या संदर्भात आपत्ती व्यवस्थापन बरोबर मंत्र्यांबरोबर बसून एक निर्णय घेण्यात येईल आणि कॅबिनेटला ते संपूर्णपणे आढावा या ठिकाणी घेऊन आणि त्या दृष्टिकोनातून मदत जाहीर होईल.
नाशिकमध्येच फक्त नाशिकमध्येच
दादा दादा नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, सटाणा बागलाण परिसरामध्ये, राज्यामध्ये देखील अनेक ठिकाणी नुकसान झालंय. आपण प्रत्यक्ष काही पाहणी
नाही, मी जाणार आहे. मी आता आज थोड्या वेळाने जमलं तर मार्च सांगवीला या ठिकाणी जाणार आहे माझी मिटिंग संपल्यानंतर, आणि तिथे पाहणार आहे. उद्या जमलं तर नंदुरबारला जाणार आहे, परवा नंदुरबारला सुद्धा मी त्या ठिकाणी पाहणार आहे. दोन चार ठिकाणी जिथे मला शक्य आहे त्या ठिकाणी शेतीवर जाऊन प्रत्यक्षात मी या ठिकाणी पाहणी करणार आहे.
पीक पीक विम्याचा ट्रान्झिशन पिरियड आहे, रिन्यू रिन्युअलचा पिरियड आहे शेतीचा, काही त्याचा परिणाम यावर होतो अवकाळी त्याच्यामध्ये?
नाही, पीक विम्याच्या संदर्भामध्ये धोरणात्मक निर्णय अजून घ्यायचा बाकी आहे. त्या संदर्भात मागच्या पीक विम्याच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात तक्रारी प्राप्त झाल्या होत्या, त्यामुळे पीक विम्यावरती रिवाईज या ठिकाणी प्लॅन तयार करून त्या संदर्भात चर्चा माननीय मुख्यमंत्री आणि माननीय कॅबिनेट मंत्र्यांच्या बरोबर या ठिकाणी चर्चा करण्यात येईल आणि त्यानंतर पीक विम्याची या ठिकाणी घोषणा होईल.
कांदा कांदा पिकाला मोठा फटका आहे आणि त्यातच.
दादा आता जे नुकसान झालेलं आहे, आता जे नुकसान झालं आहे ते कांद्याचं, उन्हाळा कांद्याचं मोठ्या प्रमाणात झालं आहे, कारण तो टिकणार नाही आता, त्याच्यामुळे दीड लाख रुपये एकरी मदत द्यावी अशी मागणी संघटनांकडून केली जाते.
नाही, त्या संदर्भातला सविस्तर अहवाल प्राप्त झाल्यानंतर त्यात नुकसान किती झालं आहे, किती क्षेत्रावर झालं आहे, किती टक्के नुकसान झालं आहे याचा संपूर्ण अंदाज घेतला जाईल आणि त्या दृष्टिकोनातून मदत कशी जाहीर करायची त्यावेळेस कॅबिनेट मध्ये निर्णय होईल.
दादा, एक राजकीय विषय असा आहे की संजय राऊतांनी काल संसदेमध्ये प्रफुल्ल पटेल यांच्यावर गंभीर टीका केलेली आहे. दाऊदचे दलाल अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य काल संजय राऊतांनी केलेलं आहे.
नाही, संजय राऊत साहेब हे राजकीयदृष्ट्या बोलत असतात, त्यामुळे मीडियाने दखल घेण्याचं काम आहे. बाकीचे फार सिरियसनेस त्याच्यामध्ये नाही आहे आणि त्यामध्ये नसतो पण, त्यामुळे तुम्ही फार एवढं टेन्शन घेऊ नका. आणि ठीक आहे, बोलतायत ते राजकीय बोलतायत एवढं लक्षात घ्या, कारण शेवटी प्रत्येकजण राजकारणासाठी काही ना काहीतरी उपद्व्याप उकरून काढत असतो, त्यामुळे राजकारणाची जनतेची करमणूक या ठिकाणी होण्यासाठीचे विषय आहेत, पण तशा प्रकारचं काही या ठिकाणी नाही आहे.
आज मनसे आज मनसे राज्यभर कर्जमाफीच्या मुद्द्यावरती आंदोलन करतायत, कर्जमाफी एकूणच व्हावी अशा पद्धतीची मागणी आहे.
दादा
तो त्यांचा मुद्दा आहे, त्यांना मागण्यासाठी काही शिल्लकच राहिलं नाही, त्याच्यामुळे आता काय मागणार? विरोधी पक्षाच्या लोकांनी सरकारकडे काय मागणी करावी? सरकारमध्ये काही मागण्यासारखंच काही राहिलं नाही, तर त्यामुळे कर्जमाफीचा मुद्दा या ठिकाणी ते लावून धरताय जास्त. तर त्या कर्जमाफीचा मुद्दा हा वादग्रस्त मुद्दा आहे, त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. त्यामुळे तो निर्णय हा राज्य पातळीवरचा निर्णय आहे, तो माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्रीच्या लेवलचा निर्णय आहे.
आणि यामध्ये कर्जमाफीच्या स्वरू संदर्भामध्ये जे रेग्युलर शेतकरी रोज कर्ज भरतात किंवा दरवर्षी कर्ज भरतात त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही का कर्ज भरावं, आम्ही पण कर्ज थकवतो, म्हणजे कर्ज थकवण्याची प्रक्रिया ही सातत्याने चालू ठेवावी असं काही लोकांचं मत आहे. त्यामध्ये मतमतांतर खूप आहे, त्यामुळे हा निर्णय हा उच्च पातळीवरचा आहे, त्या त्यावेळी तो साधक बाधक विचार करून तो निर्णय घेण्यात येईल.
दादा, आपण नंदुरबारचे पालकमंत्री आहात. दोन महिने आपण नंदुरबारमध्ये गेले नाहीये, अशा पद्धतीची ओरड आता तिथल्या नागरिकांकडून केली जाते की पालकमंत्री आम्हाला दिसतच नाही.
पालकमंत्री सहा सहा महिने कुठल्या जिल्ह्यामध्ये जात नाही. आतापर्यंत तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा आढावा घेतला तर पालकमंत्री जात नाही. मी कमीत कमी एकदा जाऊन आलो आहे आणि आता मी पुढच्या दोन दिवसांनी पुन्हा जाणार आहे, त्याच्यानंतर पुन्हा एक तारखेला जाणार आहे. आणि मधल्या काळामध्ये एक महिनाभर अधिवेशन असल्यामुळे मला या ठिकाणी जाऊ शकलो जाऊ शकलो नाही मी. परंतु तिथली संपूर्ण यंत्रणा, तिथल्या संपूर्ण अधिकाऱ्यांना वेळोवेळी सूचना देण्यात आलेल्या आहे की या जिल्ह्यासाठी काय करायचं आहे. बाहेरच्या काही एजन्सी ठीक आहे, या शेतकऱ्याचे पंचनामे एवढं आहे तेवढं शेतकरी
कोकाटे साहेब, एकच मिनिट.
आउटपुट घ्या ना, आउटपुट घ्या ना.
ठीक आहे, बोला.
माणिकराव कोकाटे पाहणी दौरा.
ज्यांनी रेग्युलर कर्ज भरायचं का बरं लोकांनी भरायचं? रेग्युलर का बरं भरायचं? मग स्वतःसाठी कर्ज घ्यायचं, पाच दहा वर्ष वाटच पाहिजे कर्जमाफी व्हायची, तोपर्यंत काय भरायचं नाही. त्यापेक्षा बरं मला एक सांगा, आता हे मीडिया चालू आहे, मीडिया समोर असं बोलत नाही. तुम्हाला कर्जमाफी झाल्यानंतर जे पैसे येतात त्या पैशाचं काय करता तुम्ही? शेतीमध्ये गुंतवणूक आहे एक रुपये तरी? सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीला पैसे देणार तुम्हाला. आता कोकणाच्या माध्यमातून तुम्हाला पाईपलाईनला पैसे आहेत, इरिगेशनला पैसे आहेत, तुम्हाला क्रॉप क्रॉपला पैसे आहेत, शेततळ्याला पैसे आहेत, सगळ्याला पैसे आहेत. भांडवली गुंतवणूक कोण करतं? सरकार. शेतकरी करतं का? शेतकरी म्हणतो विम्याचे पैसे पाहिजे, याचे पैसे पाहिजे, मग साखरपुडे करा, मग लग्न करा. तर तोच विषय आहे का? भांडवली गुंतवणूक शेतकरी शेती शेतकरी शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक मोठ्या प्रमाणात.